ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ठाणे जिल्ह्यात गेल्या तीन दिवसांपासून पावसाने जोर धरल्याने नदी नाल्यालगत शेत जंगलातील बिळात राहणाऱ्या विषारी बिनविषारी सापांच्या बिळात पावसाचं पाणी शिरल्यानं पुन्हा एकदा या सापांनी मानवी वस्तीत शिरकाव केलाय. असाच एक कोबरा विषारी नागासह तीन दिवसात डझनभर विषारी बिनविषारी सापांना मानवी वस्तीतून शिताफीने पकडून त्यांना निसर्गाच्या सानिध्यात सोडून सर्पमित्रांनी जीवनदान दिलंय. गेल्या तीन दिवसात कल्याण पश्चिम भागातील विविध मानवी वस्त्यांमध्ये विषारी आणि बिनविषारी साप शिरल्याच्या घटना उघडकीस आल्यात. यामध्ये कल्याण पश्चिम उंबर्डे गावातील पाटील यांच्या पाळीव बदकाच्या पिंजऱ्यात भला मोठा साप घुसून त्याने बदकाची पिल्लं भक्ष्य केली होती. तर दोन हरणटोळ जातीचे सापही याच गावातील मानवी वस्तीतून पकडले गेलेत. तसेच एक विषारी कोबरा नाग मोनो अदानी कंपनीतून सर्पमित्र दत्ता यांनीच पकडलाय. वाडेकर गावातून डुरक्या घोणस जातीचा साप तर रोनक सिटी भागातून दिवड जातीचे दोन भले मोठे साप पकडल्यानं येथील नागरिकांनी सुटकेचा निश्वास घेतलाय. तसेच एका घराच्या पडवीत कोबरा नाग आजच शिरल्याची घटना घडली आहे. या कोबरा नागाला पाहून संपूर्ण कुटुंब भयभीत होऊन घराबाहेर पळाले होते. मात्र सर्पमित्र दत्ता बॉम्बे यांनी या नागाला शिताफीने पकडून पिशवीत बंद केल्यानं त्या कुटुंबाने सुटकेचा निश्वास घेतला. तर इतर भागातूनही धामण जातीचे बिनविषारी भले मोठे तीन साप असे तीन दिवसात डझनभर विषारी आणि बिनविषारी सापांना मानवी वस्तीतून सर्पमित्र दत्ता बॉम्बे यांनी पकडला आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, ठाणे.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.